मंडळी, जय जवान जय किसान. बघा, पूर्वीचे दिवस परत येऊ लागले. पाठीमागचा आपला काळ होता, आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात खिल्लार गाय होती, देशी गाय होती. देशी कुणाला म्हणायचं, संपूर्ण इतंभूत आपण माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण आलेलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यातील गाव कुठलं दादा?
देवसडी.
देवसडे या गावी आलेलो आहे. मित्रांनो, अनेक जणाला गोमाता जी गाई होती, आपलं दैवत होतं, त्या गाईच्या जागी एक मशीन आली, तिचं नाव जर्शी. या जर्शीचं काही काळ प्रस्थ वाढू लागलं, परंतु काही दिवसानं लोकांना कळू लागलं A1 A2 milk यातील फरक कळू लागला आणि पुन्हा जी शहरात राहणारी लोक शानी होऊ लागली आणि प्रत्येकाच्या दारात एक गाई येऊ लागली. मग ती गाई देशी असेल, देशी म्हटलं तर जिला वशिंड आहे ती गीर असो, थारपारकर असो, कांकरीज असो, खिल्लार असो, प्रत्येक भागातील वेगळी गाई. तर या गायी मिळण्याचं एकमेव ठिकाण आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याबरोबर दादा आहेत, आपण त्यांच्याबरोबर इत्थंभूत माहिती जाणून घेणार आहोत. दादा, सर्वात प्रथम नमस्ते.
नमस्कार.
काय सांगचाल लोकांना की आपल्याकडे गायी कुठल्या कुठल्या गायी मिळतात किंवा किती दिवसापासून तुम्ही एक ही गोसेवा करता, एक गायी पण लोकांना मिळत आहेत आणि एक देशी गायींकडे वळण्याचा लोकांचा कल वाढलेला आहे. आतापर्यंत किती गायी दिल्यात किंवा काय केले?
तर नमस्कार सर्वप्रथम सगळ्या शेतकरी मित्रांना. तर मी गेल्या एक 3 ते 4 वर्षापासून जसं म्हणजे माझा डेअरी डिप्लोमा झाला, म्हणजे व्हेटरनरी डॉक्टर झालो आणि त्यानंतर मी 2 ते 3 वर्ष प्रॅक्टिस केली. त्याच्यात लंपी सारख्या आज लंपी, परत त्याच्या आधी एक खुरकुद, आमच्या साईडला खुरकुद हा आजार जास्त राहतो. यामध्ये मला त्या गोष्टीत काही तथ्य वाटलं नाही म्हणजे डॉक्टरच्या प्रॅक्टिसमध्ये. त्यानंतर मी या देशी गाईच्या कामामध्ये उतरलो. तर गेले 4 वर्ष झालेत म्हणजे मी देशी गाई आणतोय. पंजाब, हरियाणा, राजस्थान तिकडे स्वतः जाऊन किंवा आता माणसं एक असं एक ग्रुप तयार केलाय म्हणजे आम्ही असं एक 15-16 लोकांचा. त्यामध्ये तिथं 4 ते 5 लोक तिथं काम करतात, 4-5 लोक इथं काम करतात. त्यात ट्रान्सपोर्टर आहेत, गाडीवाले आहेत, सर्व काही म्हणजे आम्ही सप्लायर आहेत आणि स्वतः मी. तर आम्ही असा एक ग्रुप तयार केला, ग्रुपनुसार हे काम चालतं. यामध्ये आम्ही 4 वर्षापासून फक्त देशी गाय, याच्या जर्सी आपल्याकडे आणत नाहीत, म्हणजे इथं फार्मवर पण राहतच नाहीत. सर्व प्रकारच्या देशी गाय जसं की साहिवाल, राठी, थारपारकर, गीर आणि जेड ब्लॅक कपिला अशा प्रकारच्या ह्या 4 ते 5 जाती म्हणजे प्रमुख ह्या जाती. त्यानंतर ह्याच्या बाकी जाती पुंगनूर झालं, रेड सिंधी झालं, खिलार झालं, देवणी झालं, ह्याच्या पण गाई भेटतात. पण प्रमुख 4 ते 5 जातीच्या गाई आपण खरेदी करून इथं आणून विक्री करतो. म्हणजे
आता सध्याला बघा मित्रांनो, सांगितलं त्यांना की महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकार किंवा प्रत्येक भागात गायी वेगळी बघितली जाते. महाराष्ट्रात आपण जशी खिल्लारला आपल्या फार मोठी प्रसिद्धी, मागणी, तशी प्रत्येक भागात वेगळी. वरती तुम्ही लातूर बितूर साईडला गेला तर लाल कंधारी किंवा अशा वेगवेगळ्या देशी जातीचे वाण बघायला आपल्याला मिळतात. दादांना एक लोकांना गायी मिळाव्या, पुन्हा आपलं हे देशी गोवंश वसला जावा, तसं म्हणा गेलं तर आपण खिल्लार म्हटलं तर एक चपळ प्राणी, चपळ गाय आली, गोमाता आपण म्हणतो. खिल्लार शहरात पाहणं किंवा सिटीतल्या लोकांना पाहणं म्हणजे ते पेलत नाही. त्यासाठी एक दूध तर चांगलं खायचंय, शुद्ध दूध खायचंय. दूध म्हणजे संपूर्ण अन्न आहे आणि या दुधासाठी या गायींचं या गायी शहरामध्ये दिल्या जातात. दादा, आतापर्यंत आपण किती गायी दिल्या किंवा
आतापर्यंत तरी माझ्या अंदाजाने मी कमीत कमी 5000 प्लस गाई दिल्यात महाराष्ट्रात आणून.
हा.
5000 प्लस महाराष्ट्र, पंजाब, गोवा, कर्नाटक आणि तेलंगणा या चार राज्यात पण आपल्या गाई जातात. पण तिकडे कशा थोड्या कमी जातात. सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये गाई दिल्या. महाराष्ट्रातली त्यातली त्यात पुणा साईडला सर्वात जास्त गाई आहेत. प्रत्येकाच्या घरोघरी गाई आहे आज पुण्यामध्ये पण. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी एक एक गाई गेलेली माझ्या हात.
आता A1 दूध आणि A2 milk, A1 milk आणि A2 milk काय लोकांना सांगताल की बाबा तुम्ही वेटरनरी डॉक्टर पण आहे म्हणून एक विचारायचा प्रश्न.
आता हा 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 आता A2 milk आणि A1 म्हणजे A1 मध्ये म्हणजे जी A1 कोणत्या याचं दूध निघू शकतं? A1 म्हणल्यापेक्षा म्हणजे संकरित, संकरित म्हणजे जी तयार केलेली जाते. जसं मनुष्य तर तयार केलेला नाही ना आजपर्यंत, जसं गाईवर संशोधन करून थोडे आता माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही मागचं आमचं पण युट्यूबला चॅनल आहे, त्यामध्ये एक इथले बार्शीचे म्हणजे महाराज आले होते, तर त्यांनी ह्या गाईला डुकराची उपमा दिलेली जर्सी गाईला. तर डुकराच्या काही घटकानुसार म्हणजे हे गाई जर्सी गाय तयार केलेली आहे. A2 A1 मध्ये जे आपल्याला म्हणजे जो मधुमेह, थकवा, कॅन्सर सारखे आजार होते हे त्या गाईच्या याच्यातून होते, म्हणजे A2 A1 मधून होते. आणि A2 मध्ये केनिन नावाचा घटक असतो, हा जो शरीराला आहे ना केनिन नावाचा घटक फक्त A2 milk मधूनच आणि दुधातूनच, त्यातली त्यात दुधातूनच भेटतो फक्त. आता त्यात तुम्ही असं पण पाहिलं असेल, जेवढं शुद्ध देशी गाईचं जेवढं तूप असतं म्हणजे जितकं जुनं तूप तितकं आयुर्वेदामध्ये त्याला मान्यता दिली जाते. म्हणजे सगळ्यात जास्त देशी गाईचं जुनं तूप यूज करतात, म्हणजे औषधं बनवायसाठी देशी गाईचं जुनं तूप तयार केलं जातं. तर आता आपण तूप पण आता विक्रीसाठी चालू केलेलं आहे. आता माझ्याकडे पण घरी 70-80 किलो तूप साचलेलं आहे, ते पण आपण आता विक्रीसाठी चालू करणार आहेत. पण ते कसं दिवाळीच्या पिरियडमध्ये चालू करणार आहेत. आता सध्या कसं आता याचे पितरपाठ म्हणजे पितृपक्ष झाल्याच्या नंतर गाईंचं कामाला एकदम वेग येतो, म्हणजे आता फेब्रुवारीपर्यंत एकदम फास्ट काम चालणार.
हा,
त्यानंतर थोडं परत उन्हाळ्यात चारा कमी झाल्याच्या नंतर थोडं शांत होणार काम परत.
नक्कीच. आता हो का, तुम्ही तर थोडासा व्यापारही करताय, गोसेवाही करताय. तसं सांगायला गेलं मित्रांनो तर गोसेवेच्या सानिध्यातनं काय मिळतं लोकांना, काय सांगताल एक गाई सांभाळल्यानंतर किंवा
साहेब याच्यात असं आहे, आता तुम्ही जे हे पॉईंट मारला एकदम महत्वाचा पॉईंट मारला. आज मला मी ज्या एरियात राहतो ना महाराष्ट्रामध्ये, घोडेगाव बाजार तुम्ही ऐकूनच असता, तो मला फक्त एकदा 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
असू दे असू दे.
मला जर व्यापारच करायचा असता आणि पैसेच कमायचे असते ना, तर मी इथं एचएफ गाई आणून हे आणून इथं कितकं म्हणजे भरपूर काही पैसे कमवले असते. पण याच्यामध्ये जी एक एनर्जी, जी एक ऊर्जा आहे याच्यामध्ये, हा मी असं म्हणत नाही सर्व गाईच माझ्याकडून क्लिअर चांगल्या जातात. 10 गाईमध्ये 2 गाई खराब जातात, 2 गाईमध्ये 8 गाई चांगल्या जातात, 8 मधले 5 कस्टमर जे आहेत ते एकदम चांगलं नाव घेतात म्हणजे आपण. आणि याच्यातून एक उद्देश पण असा आहे का बुवा जाऊ दे आता तुम्ही तरी वैयक्तिक जाऊ शकत नाहीत पंजाब हरियाणामध्ये एक सिंगल गाय आणायला, ते माझ्या हाताने तुमच्या दारापर्यंत काही ना फुल ना फुलाची पाकळी मी तुमच्या काहीतरी पुण्यामध्ये 2 रुपयाचा कोणा वाटा घेतोच.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे आता हा जो आपला व्हिडिओ, हा दुसरा व्हिडिओ असा ना आपल्या चॅनलवर लावलेला आता.
नक्कीच.
हा.
मित्रांनो बघा, जरी व्यापार करत असले तरी त्यांना सांगितले की अनेक आता व्यापारी आहेत, HF गायींचा बी घोडेगावचा बाजार महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे तर आणि त्या त्या ठिकाणी मार्जिन सुद्धा जास्त मिळतं, परंतु
तुम्हाला फक्त 30 किलोमीटरच्या अंतर आहे. हा, आणि दादा सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आजपर्यंत जेवढ्या गाई विकल्या एक पण बाजारात नेऊन नाही गाई विकली. सगळं आज तुम्ही पाहिलं असं माझ्या घराकडे रस्ता यायला कसा आहे, म्हणजे प्रत्येकाला विचारित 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 येऊन माझ्या इथून शेतकरी बऱ्यापैकी घरून ऑनलाईन कमी जातात, पण घरी येऊन बऱ्यापैकी गाई खरेदी करून घेऊन जातात शेतकरी.
नक्कीच. मित्रांनो बघा, एक बघायला गेलं तर त्या पद्धतीने आपण त्यांची जाहिरात सुद्धा करतोय, परंतु देशी गाईचा प्रचार करणं हे सुद्धा आपलं काम आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलो. सर्वात महत्वाचं आहे बघा, गायींच्यात बसलोय, गाईच्या शेणामध्ये 60% ऑक्सिजन, आपण सर्वांना तर माहिती आहे गाईच्या शेणामध्ये 60% ऑक्सिजन असतो. आणि एक देशी फील आपल्याला आता आज आपण बसलोय ती पण मुलाखत बाजावरती घेऊन किंवा जुन्या पद्धतीचं बाजलं त्याच्यावरती मस्तपैकी चिक्कूची झाडं आणि मुक्त गोट्यामध्ये बसलेलो आहे. हा आनंद आणि या गोष्टी फक्त आपल्याला या गो मातेच्या सानिध्यातच मिळणार आहेत. आपल्याला कोणाला जर गाई खरेदी असं करायची असेल तर आता आपला थोडंसं परत एकदा नाव, पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
तर माझं नाव ऋषी मस्के पाटील, गाव देवसडी, तालुका नेवासा. जे आपलं हे काम चालतं शिवराज डेअरी फार्म म्हणून, यावरून सर्व काही काम चालतं. आमचं युट्यूबला पण चॅनल आहे आणि फेसबुक, इन्स्टा याला तर हे आहे पेज आहेत म्हणजे याच्यावर. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर 9860661074. तुम्ही घर बसल्या सुद्धा गाई ऑर्डर करू शकता, म्हणजे मागू शकतात, किंवा स्वतः फार्मवर आले तर अतिउत्तमच, सगळ्यात बेस्ट. फार्मवर येऊन जर खरेदी केली तर तरी पण तुम्हाला गाई इथं वन टाइम कमीत कमी, आता पहिला आपलं थोडं लहान शेड होतं, म्हणजे एक ती 20-25 गाई बसत होत्या. आता जे आता याचं काम चालू आहे अजून या शेडचं, या गोठ्याचं, तर इथं 70-80 गाई वन टाइम आपल्याला इथं पाहायला भेटते ना, असं नियोजन करणार आहोत आपण आहोत भविष्यात.
नक्कीच बघा, गाई बोलतोय माणूस तरी एकदम निरागसपणे आणि शांत गाई म्हटलं तरी. आता या गाईची जात कुठली, आता थोडं थोडं इथं गाई द्या आम्हाला, थोडंसं तुम्ही उठून सांगा की कुठल्या कुठल्या जातीच्या या गायी इथे किंवा काय याचं विशेष दूध किती देतील या संदर्भात थोडंसं सांगा.
आता हे पाहू शकता तुम्ही, ही गिरमध्ये गाय आहे, थारपारकर आणि गिरचं थोडं मिक्स आहे म्हणजे.
हा हा
आणि ही तर 7, 7.5, 8 टोटल गाय आमच्याकडे 7, 7.5, 8 महिन्यापर्यंत गाभण असतात. म्हणजे आता ही एक 10-12 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे आपल्याकडे. त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही इकडं पुढं ह्याच्या गिर आहेत, एकदम जुन्या ब्लड लाईनच्या आहेत.
हा
ह्या गायींचेच म्हणजे वय माझ्या हिशोबाने 10 वर्ष प्लस वय आहेत. हे पहा, 5 गाई आहेत ना, हे पहा 10 वर्षपेक्षा जुने, म्हणजे जुन्या ब्लड लाईनच्या गाई आहेत टोटल.
हा हा
ह्या पण म्हणजे एक 20 लिटर 25 लिटर यांच्या कसं कारोडी तयार करण्यासाठी आपण एक म्हणजे विक्रीचं तर विक्रीचं होतंच, पण जर कोणी शेतकरी ह्या गाई जर नेणार असेल तर ब्रीड तयार करण्यासाठी नेणार असेल किंवा ब्रीडसाठी अशा जुन्या गाई वापरल्या जातात टोटल.
ब्रीड आपल्या घरी तयार
कारण की ह्या गायींची
नक्कीच. आणि त्या जात त्यांची कान वगैरे लांब आहेत त्या जात.
आता हे पहा ना तुम्ही त्यांचे बॉडी स्ट्रक्चरच पहा ना, हेवी एकदम. आता सडाचा गॅप पहा तुम्ही, सडाचे याचे त्याचे हे पहा एकदम म्हणजे जबरदस्त क्वालिटीच्या गाई आहेत टोटल, एकदम जुन्या ब्लड लाईन. हे शिंगाचा आकार, शरीराची ठेवण ही एकदम म्हणजे भयानक आहे गिरमध्ये.
अजून
त्यानंतर इकडे ह्या पाहता, ह्या ज्या साईवाल आहेत, आता ह्या झाल्या गुजरातच्या, त्यामुळे त्या साईडला उभा राहिलाय प्रत्येक, जसं माणसं सुद्धा साईडला जाऊन उभा राहत, ह्या गुजरातच्या झाल्या या साईडला. आता ह्या राजस्थान, हरियाणा इकडे ह्या ज्या, हे पहा, ही साईवाल पाहू शकता तुम्ही, ही एक साईवाल पाहू शकता, ती थारपारकर झाली व्हाईटवाली. त्याच्यानंतर ती तिकडं पहा, ती राठी गाय उभा राहिली एक सेपरेटच त्या साईड.
राठी.
हा, ती जी आहे ना ती राठी 7 7.5.
माणसांप्रमाणे गायींच्यात बी पार्टिशन पडते म्हणा.
हा नाही, मग आता हे पहा, माणसानेच तयार केलेल्या जाती त्या. हा, ही राठी ही 7-7.5 महिन्याची ही पण गाभण आहे. आता राठीचं हे कसं बॉडी स्ट्रक्चर, खांदा कमी होतो. राठी गाय सगळ्यात जास्त दुधाला, तशी पाहिली तर एक दुधाला सगळ्यात जास्त दुधाला राठी. राठी आणि गिर काय होतं, गिर अशी लवचिक गाय आहे, म्हणजे अशी हेवी गाय नाही.
दूध काढायला पण या शांत ना असं काय लागणार नाही ना ते बाला बी.
आता इथं तुम्ही पाहिलंय ना किती वेळचा आपण व्हिडिओ काढतो, काही एका तरी गाय नाही. आता मी तर हा रोजचाच जनावरातला आहे, पण तुम्ही आज आले तरी का कोणत्या तरी गाईनं असं काही केलंय का, असं काही दिसतंय का तुम्हाला इथं?
नक्कीच. म्हणजे ह्या कुठेही शहरातही आपण पाळू शकतो किंवा कुठेही याचा सांभाळ करू शकतो.
आता हे पहा, ही गाय एक कमीत कमी 1 टनाची गाय असेल, 1 टन भर गाय असेल. हे पण एक 4-5 महिन्याची गाभण गाय ही पण गिरमध्ये एकदम एक टॉपची गिर.
4-5 महिने.
त्यानंतर ही जसं झेड ब्लॅक कपिला, सुवर्ण कपिला आणि श्वेत कपिला, त्यामध्ये ही पाहू शकता तुम्ही, ही सुवर्ण कपिला आहे. मग सुवर्ण कपिला म्हणजे याचं शेपट आहे ना, शेपूट आहे ना, शेपूट सहित लाल आहे, म्हणजे नागपुड्या लाल आहे, डोळ्याचे वरले केस पण पाहू शकता तुम्ही एकदम पहा.
सुवर्ण कपिला म्हणायचं.
हा हा, याला सुवर्ण कपिला म्हणायचं. पायाचे हे जे पुढे नाक म्हणजे खुरा असते ते सुद्धा लाल आहेत, शेपटाचे केस सुद्धा लाल आहेत तिचे.
खूर.
त्यानंतर हे पहा, हे साईवालमध्ये पाहू शकता 7-7.5 महिन्याच्या गाई आहेत.
आता दरा संदर्भात आता समजा शेतकऱ्यांना घ्यायचं असेल, काय आता सध्याला काय दर चालू आहेत किंवा काय?
आता 45,000 रुपयापासून गाय स्टार्ट होती, 2 लाखापर्यंत गाय बसते त्याच्यामध्ये.
पंच दुधाच्या ह्याच्यावरती किंवा
हा, कमीत कमी 45,000 रुपये. दुधावर नाही, आपण 1 लिटरची पण गॅरंटी देत नाही दुधाची, फक्त गाभांची आणि सडाची तुम्हाला 100% गॅरंटी भेटणार.
हा. हा.
या दोन गोष्टी. दुधाचं दूध दाढीत असतं गाईच्या, जसं तुम्ही खाऊ घालाल तसेच जशी सेवा कराल तसा मेवा भेटतो गाईला.
बरोबर.
त्यानंतर हे पाहू शकता, ही पण साईवालमध्ये, ती साईवाल आहे.